साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीनं इचलकरंजीत शुक्रवारी होड्यांच्या शर्यती. पंचगंगा नदीकिनारी दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीनं होड्यांच्या भव्य शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवारी दिनांक 15 ऑगस्ट रोजी दुपारी ठीक 4 वाजता पंचगंगा नदीवरील श्री गणेश मंदिर परिसरात ही स्पर्धा होणार आहे. या शर्यतींचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभहस्ते होणार असून बक्षीस वितरण समारंभ निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक राजेंद्र काणे यांच्या हस्ते होणार आहे.
शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, बाळासाहेब कलागते, माजी नगरसेवक दिलीप मुथा, पैलवान अमृत भोसले, के.व्ही. पालनकर, उदय बुगड, संग्राम स्वामी, युवराज माळी, प्रमोद बचाटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. विजेत्यांसाठी आकर्षक बक्षिसे देण्यात येणार असून प्रथम क्रमांकाला रोख 21,001 रुपये व शिल्ड, द्वितीय क्रमांकाला 15,001 रुपये व शिल्ड, तृतीय क्रमांकाला 11,001 रुपये व शिल्ड व चौथ्या क्रमांकाला 7,001 रुपये व शिल्ड अशी बक्षिसे दिली जाणार आहेत. याशिवाय पहिल्या चार क्रमांकाच्या पुढे स्पर्धा पूर्ण करणाऱ्या प्रत्येक होडीस 1000 रुपयांचे मानधन देण्यात येणार आहे. या स्पर्धेला रवींद्र माने, श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ, के.व्ही. पालनकर, सुनील तोडकर भैया, बाबासाहेब बोने पाटील यांचे सहकार्य लाभले आहे. होड्यांच्या शर्यतींचा थरार पाहण्यासाठी जलक्रीडाप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.